लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघो दाही दिशा, घेऊन येवो नवी उमेद नवी आशा. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण. संपूर्ण भारतात दिवाळी सणाची धामधूम सुरू झाली आहे. दिव्यांग बालकांना सुद्धा दिवाळी सणाचा आनंद लुटता यावा यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विकास मंदिर शाळेत दिवाळीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या आनंदाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सन्माननीय रितेश कोठाडिया यांनी भूषविले. या प्रसंगी कोठाडिया यांचा मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या शुभ प्रसंगी त्यांनी दिव्यांग बालकांना उपयोग व्हावा म्हणून संस्थेस दिवाळी भेटचे रूपाने एक संगणक संच प्रिंटरसह प्रदान केला. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्व थरातून कौतुक होत आहे. यावेळी NASIK चा जलतरणपटू, राष्ट्रीय बालक शक्ती पुरस्कार विजेता व प्रसिद्ध अभिनेते आमिर खान यांच्यासोबत हिंदी चित्रपट सितारे जमीन पर यात भूमिका केलेला चिरंजीव स्वयं पाटील हा प्रमुख पाहुणा म्हणून लाभला होता. त्याने आतापर्यंत मिळविलेल्या घवघवीत यशाबद्दल संस्थेच्या वतीने त्याचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी व्यवहारे आणि निखिल देशमुख यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. चिरंजीव स्वयंची उपस्थिती मुलांना खूप भावली. विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादर केले. त्यानेही मुलांसोबत दिवाळीच्या फटाक्यांच्या आतिषबाजीचा मनमुराद आनंद घेतला. मुलांनी दिवाळी सणासाठी तयार केलेल्या विविध हस्तकला वस्तू पाहून उपस्थितांनी संस्थेच्या कार्याचे, शिक्षकांचे तोंड भरून कौतुक केले. विविध ठिकाणी या वस्तू विक्रीसाठी स्टॉल लावण्यात आले होते. या कामी स्वेच्छेने सेवा दिलेल्या शिक्षक, सेवक व विद्यार्थ्यांचा सत्कार पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. पाहुण्यांनी आणलेल्या दिवाळी फराळाचा सर्वांनी आस्वाद घेत एकत्रित दिवाळीचा सण साजरा केला. या शुभप्रसंगी स्वयंचे माता-पिता श्री व सौ विद्या पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सौ प्रीती कोठाडिया, राकेश शिरोडे, रामेश्वर राठोड, हरीश पत्की, पुष्पक कलंत्री, संदीप सुर्वे, संतोष जोशी, कैलास रावत, रुपेश चोपडा, कौशिक शहा आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेच्या सचिव डॉक्टर सुहासिनी घोडके यांनी सर्वांचे स्वागत केले, तर कमल उबाळे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. विशाल घोडके यांनी आभार व्यक्त केले.
रिअल्टर्स फाउंडेशन ही तशी कल्पना ही मागच्या थंडीमध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये एक आम्ही दोघं तिघं रिअल्टर्स होतो, चर्चा झाली की आपण ब्लँकेट्स आपण हे करू, डोनेट करू. त्या तिथून जी कल्पना चालू झाली, बऱ्याच जणांनी सपोर्ट केला. त्यावेळेला आम्ही ब्लँकेट्स वगैरे डोनेट केलं. आत्ता जे आहे एकाचा बड्डे होता, सारंग वरखेडे म्हणून त्यांचा, तर त्यावेळेला आम्ही या विकास मंदिर यांना आम्ही व्हिजिट केली, तर तेव्हा लक्षात आलं की यांना प्रिंटरची गरज आहे आणि हे अपंग मुलांना हे यांचा सांभाळ करतात. टोटल यांच्याकडे 150 मुलं आहेत, 3 स्कूल्स आहेत, जवळजवळ 40-50 40-50 स्टुडंट्सचे. आणि इतकं व्यवस्थित मॅनेजमेंट आहे, याचं सगळं क्रेडिट जे आहे हे सगळं दिलं जाईल सुहासिनी घोडके मॅडम यांना. आणि एकदम फुल डेडिकेटेडली ते काम करतात आणि त्यामुळेच आम्हाला इन्स्पिरेशन मिळालं आणि आम्ही आज त्यांना प्रिंटर डोनेट केलं. आणि याच्यानंतर देखील रिअल्टर्स फाउंडेशन याच्या अंतर्गत आम्ही पुढे देखील असे उपक्रम घेत राहू आणि सर्वांचं सपोर्ट मिळत राहील अशी अपेक्षा.
लहानपणापासूनच म्हणजे जन्मताच बरेच आजार होते, शारीरिक आणि मानसिक बाधित होता आणि त्याचा IQ level हा सर्वसामान्य मुलांपेक्षा कमी होता. तर त्याचा अभ्यासामध्ये तो जास्त प्रगती करू शकणार नाही असं मला त्यावेळेला वाटलं, म्हणून मी त्याला खेळाकडे वळवायचं ठरवलं आणि वेगवेगळे खेळ त्याच्यासमोर मी उपलब्ध करून दिले. तर त्याच्यामध्ये त्याने त्याचा इंटरेस्ट स्विमिंगमध्ये दाखवला आणि त्याच्यामध्ये पण जिद्द होती. तोही मला म्हणायचा, त्या वयाच्या 6व्या वर्षी त्याने सांगितलं होतं, मम्मी मला पेपरला फोटो पाहिजे. तर मी त्याला विचारलं तुझा फोटो कसा येईल? तो म्हणे मी स्विमिंग करेन आणि मला मेडल घ्यायचं आहे आणि माझा फोटो येईल असं. आणि त्यानंतर आम्ही मागे पुढे न बघता त्याच्या इच्छेसाठी आम्ही त्याला रोज स्विमिंग पूलला न्यायला लागलो, त्याला स्विमिंग शिकवायला लागलो. तिथं सोनकांबळे सरांची आमची भेट झाली. त्यांनी त्याच्यावरती त्यांनी पण म्हणजे जेवढं आम्ही काही वडील करतात तेवढंच गुरूंचं पण एक त्याच्यात हे असतं, त्यांनी पण त्याला स्विमिंग त्याला शास्त्रोक्त पद्धतीने स्विमिंग शिकवलं. आणि ह्या सगळ्या गोष्टीमधनं मग हळूहळू त्याच्यात सातत्य ठेवलं. आज 13 वर्ष झाले तर स्वयं कंटिन्यू स्विमिंग करतोय. उन्हाळा पावसाळा हिवाळा काहीच बघत नाही. रोजचे 3 ते 4 तास त्याची प्रॅक्टिस असते आणि त्याच्यामुळे मग आज त्याला जे काही यश मिळालं स्विमिंगमध्ये ते साध्य झालं. ॲक्च्युली 2000 स्वयं कंटिन्यू स्विमिंग करत होता. 2011मध्ये त्याने सर्वसामान्य मुलांसोबत इंटरनॅशनल स्विमिंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला. त्यावेळेला 23 देशांमध्ये 350 खेळाडूंमध्ये सगळ्यात लहान म्हणून स्वयंला गौरवण्यात आला. आणि त्याच्यानंतर आपल्या भारत सरकारने त्याची दखल घेत त्याला राष्ट्रपती पुरस्कार प्रदान केला 2018ला. चित्रपटाच्या बाबतीत सांगता येईल तर स्वयं लहानपणापासून मॉडेलिंग आणि ॲक्टिंग करतच होता, पण एक योगायोगाने एक ऑनलाईन आम्हाला एक असं न्यूज आली की ऑडिशन्स द्यायचे आमिर खान फिल्म प्रोडक्शनसाठी. तर त्यावेळेला ऑनलाईन एक ऑडिशन आम्ही दिलं, त्याच्यामध्ये तो सिलेक्ट झाला. त्याच्यानंतर सिलेक्ट झाल्यानंतर त्यांनी त्याच्याकडनं बरेचसे डायलॉग्स बोलून घेतले किंवा काही डान्स करून दाखवायचे होते, ते सगळे व्हिडिओज आम्ही त्यांना पाठवले आणि त्याच्यातनं तो सिलेक्ट झाला. आणि त्या सितारे जमीन पर या पिक्चरमध्ये त्याची आमिर खानसोबत त्याने डान्स केलेला आहे. त्याचबरोबर सेमीफायनल जी मॅच आहे बास्केटबॉल प्लेअरचा रोल त्याने त्याच्यात केलेला आहे. आणि त्याने स्वतः खूप एन्जॉय केला मूवी, शूटिंग पण त्याने स्वतः खूप एन्जॉय केली.
नमस्कार, स्वयं विद्याविलास पाटील. मी रोज स्विमिंग करतो, पॅरालिम्पिक करतो, इंग्लिश गाणी करतो. मग हळूहळू मोठं झाला तर स्वयंपाक करतो.
तू आज कुठे आलास? कोणत्या शाळेत आलास?
विद्याशंकर शाळेत आला.
विकास मंदिर शाळेत आलास ना तू?
हो.
आणि तुला काय दिलं, हे काय मिळालंय तुला?
ट्रॉफी.
ट्रॉफी मिळाली ना? छान छान हे केलंस की नाही?
हो.
पिक्चरमध्ये काम पण केलं, स्विमिंग मध्ये पण तू सगळ्यात पुढे आहेस. हा, ठीक आहे.
हा.
मग आजची दिवाळी आवडली का तुला?
हो.
मी सुहासिनी देवदत्त घोडके, सचिव, अखिल भारतीय अपंग विद्यार्थी संशोधन संस्था. अनेक वेळेस आमच्या प्रत्येक दिवाळी असेल किंवा प्रत्येक सण आमच्या ह्या विकास मंदिरमध्ये अतिशय आनंदाने साजरा केला जातो. आजचा आनंद माझा असा हा वेगळा आहे की आज माझ्याबरोबर या ठिकाणी स्वयं आला आहे आमच्यामध्ये आणि स्वयं हा पण स्पेशल चाइल्ड आहे, परंतु यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्याच्या आईने असेल किंवा त्यांच्या त्या परिवाराने खूप सुंदर स्वयंचं त्यांनी संगोपन केलं आणि त्याच्यामध्ये या मुलांमध्ये काय स्पेशल ॲबिलिटी जी असते ती आपल्याला काढायची असते, ती त्यांनी शोधली आणि तो म्हणजे आंतरराष्ट्रीय जलतरणपटू म्हणून तो आज सगळीकडे त्याचं नाव गाजलं आहे. खूप चांगल्या प्रकारे हा विद्यार्थ्याचं म्हणजे तो आज या ठिकाणी आला. आज सगळे स्पेशल मुलं होते, त्यांच्यामध्ये तो खेळला, रमला आणि त्याची दिवाळी आली, फटाके ते वाजून उडून त्यांनी खूप सुंदर प्रकारे इथे हे केलं आहे. मला आनंद हा होतो की स्वयंची आई खूप वर्षापूर्वी मला भेटली होती आणि तिची ती जिद्द होती की मला त्या मुलाला नॉर्मल शाळेत घालायचं किंवा काय असं हे होतं, परंतु पुढे मागे तिला लक्षात आलं की या मुलामध्ये तो चांगल्या प्रकारे पोहू शकतो आणि मग त्याच्यातून त्यांनी जास्तीत जास्त त्यांनी सगळं सर्वस्व आपलं त्यासाठी मुलाला वेचलं आणि असेच सगळ्या पालकांनी जर केलं तर निश्चित ह्या मुलांमध्ये काही ना विशेष असं काही त्यांना एक सुप्त गुण आहे किंवा त्यांच्याकडे काही अशी परमेश्वराने काही देणी दिली असती, त्याचं संगोपन करणं किंवा चांगल्या प्रकारे ते शोधून काढणं हे जर सगळ्याच माझ्या पालकांनी केलं तर नक्कीच आमची मुलं जी स्पेशल चिल्ड्रन आहेत हे नक्कीच पुढे जातील. आणि खरोखर मला याचा खूप अभिमान वाटतो की इतक्या चांगल्या प्रकारे त्यांनी पिक्चरमध्ये चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे आज आणि तो आज या ठिकाणी आला. मला अतिशय म्हणजे आमची दिवाळी द्विगुणित झाल्यासारखं मला वाटते. धन्यवाद.